तर अ, स- संयुक्त दही हंडीला सुरुवात झालेली आहे, उत्साह दिसतोय, काय सांगाल एकंदरीत?
मी एवढंच सांगेल की पुणेकरांसाठी सर्वात अतिशय चांगली गोष्ट आहे की पस्तीस मंडळ यांनी एक समाज परिवर्तन केलं आहे. आज पस्तीस मंडळ जे वीस वीस मीटरवर, पंचवीस पंचवीस मीटरवर दहीहंडी साजरा करायचे ते न करता, कारण त्या दहीहंडीला अर्थच नव्हता, फक्त तू मोठा की मी मोठा असं करण्यासाठी ते दहीहंडी करायचे. पण हे पस्तीस मंडळ एकत्र येऊन आज इथे एक समाजात प्रबोधन, समाजात परिवर्तन केलं आहे आणि या ऐतिहासिक चौकात ज्याच्याने ट्रॅफिक कोंडी कमी होईल, ध्वनी प्रदूषण कमी होईल आणि मुख्य म्हणजे पोलीस आणि प्रशासनावर दबाव कमी होईल, ह्या गोष्टीसाठी हे मंडळ एकत्र येऊन हे संयुक्त दहीहंडी सुरू केली आहे.
तर सगळ्यांना एकत्रित आणणं किती चॅलेंजिंग होतं, कसा प्रतिसाद मिळाला?
राजकीय लोकांना आणणं, पक्षांना आणणं खूप सोपं आहे, पण गणेश मंडळांना एकत्र आणणं म्हणजे सर्वात अवघड आहे. पण ह्याच्यात मेन हेतू हेच होता की पुणेकरांना कुठलाही त्रास नको, ट्रॅ ध्वनी प्रदूषण नको, पोलीस प्रशासनावर त्रास नको आणि माझं प्रेम मंडळांवर आणि मंडळांचं माझ्यावर प्रेम, ह्या प्रेमाखातीर हे सगळे पस्तीस मंडळ एकत्र आलेत. आणि तुम्ही पुढच्या वर्षी नक्कीच बघा, आज तुम्हाला पस्तीसचा आकडा दिसतोय, पुढच्या वर्षी पन्नास गाठणार आम्ही.
तर एकूणच हे जे आपण पाहतो की दहीहंडीसाठी गर्दी झालेली आहे, पस्तीस मंडळ एकत्रित आल्यामुळे जी काही गर्दी झालेली त्याचं नियोजन कशा पद्धतीने?
त्याचं नियोजन पूर्ण आहे. आमच्याकडे व्हॉलेंटियर आहेत, मंडळाचे प्रत्येक कार्यकर्ता त्यांनी व्हॉलेंटियर टी शर्ट घालून आहे, बाउन्सर आहेत, प्लस पोलीस प्रशासनाचा खूप मोठा सहयोग झाला इकडे, ज्याच्यानी पूर्ण हे नियंत्रण होईल, व्यवस्थित होईल आणि चांगल्या पद्धतीने यंदाचा दहीहंडी साजरा होतो.
तर अ,
मला वाटतं हे पस्तीस मंडळ एकत्र आले, त्यांनी पस्तीस मंडळाचे कार्यकर्ते हेच सेलिब्रिटी आज.
सर, महिला गोविंदा पथक देखील यंदा सहभागी होणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
दहा ते बारा प गोविंदा पथक इथे सलामी देण्यासाठी येणार आहे आणि त्याच्यात विशेष म्हणजे एक महिलांची पथक, फक्त महिलांची पथक इथे सहा किंवा सात थर लावून सलामी देणार आहे.
बक्षिसाविषयी.
बक्षीस म्हणजे शिवतेज गोविंदा पथक हे फोडणारे साडेनऊ वाजता एक लाख अकरा हजार आपण त्यांना जे आणि जे जे सलामी देतील त्यांना अकरा हजार रुपये देणार आहे.